एमआयडीसीच्या जांभूळ जलशुद्धीकरण केंद्रात तातडीची दुरुस्तीची कामं हाती घेण्यात येणार आहेत. या कामामुळे कळवा, मुंब्रा, दिवा परिसराचा पाणीपुरवठा मंगळवारी बंद राहणार आहे. बंद नंतर पाणीपुरवठा सुरू झाल्यावर पुढील काही तास कमी दाबाने पाणीपुरवठा होणार आहे. त्यामुळे या भागातील नागरिकांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागण्याची शक्यता असल्याचं ठाणे महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलं आहे. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या जांभूळ जलशुद्धीकरण केंद्रात तातडीने अत्यंत महत्त्वाची देखभाल दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आलं आहे. यामुळे सोमवार सतरा मार्च रोजी रात्री बारा ते मंगळवार अठरा मार्च रोजी रात्री बारा वाजेपर्यंत चोवीस तासासाठी कटाई ते ठाणे दरम्यान पाणीपुरवठा बंद राहणार आहे. त्यामुळे कळवा, मुंब्रा, दिवा या परिसरात चोवीस तासांसाठी पाणीपुरवठा बंद राहील. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.